या ग्रंथामधून माणूस निर्माण करायचा आहे आणि एकदा जर माणूस निर्माण झाला तर आपलं घर देखील मंदिर होऊ शकते. म्हणून पुन्हा पुन्हा रामकथा ऐकायची आहे आणि रामकथेतून काय निर्माण होणार आहे तर रामकथा ही एका मंदिराची, एका देवाची कथा नसून रामकथा ही तुमच्या आमच्या घराला मंदिर बनवणारी कथा आहे. रामकथा ही प्रपंचाची कथा आहे. प्रपंच कसा असावा त्याची कथा, त्याचं सूत्र म्हणजे रामकथा. सर्वसामान्य जर आपण पाहतो तर आपणाला वाटतं बघा, श्रीमंती बरोबर समाधान, पैसा भरपूर असला की समाधान असत. मग जे श्रीमंत लोक आहेत ना ते खूप सुखी राहिली असते. विचारा त्यांना, श्रीमंत लोक असतील तर ते समाधानी सुखी असतील असे नाही. ज्या घरामध्ये श्रीमंती असेल ते घर सुखी असणार नाही. पण एक सांगतो सूत्र, ज्या घरामध्ये समन्वय असेल, ज्या घरामध्ये एकमेकांचा समन्वय असेल ते घर निश्चित समाधानी आणि निश्चित सुखी असेल. तुमच्या आमच्यामध्ये समन्वय निर्माण करण्याचं काम हा ग्रंथ करणार आहे. आपल्याला 7 दिवस तेच पाहायचंय. ज्या घरामध्ये समन्वय असेल, ज्या घरामध्ये एकमेकांच्या विचाराला किंमत असेल आणि प्रत्येक जण आपल्या मर्यादेत असेल, ते घर घर नसून ते घर मंदिर असेल. आणि ते मंदिर निर्माण करण्याचं काम हा ग्रंथ करणार आहे. तुलसीदासांना प्रत्येकाचं घर मंदिर करायचंय, त्याच्यासाठी तुलसीदासांनी एवढा अट्टहास करून हा ग्रंथ लिहिला.